चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नारळी पौर्णिमा जवळ येते, रक्षाबंधन जवळ येते, सर्व फेस्टिवल आता जवळ येत आहे. यासाठी छान मस्त 1 कप मैद्यापासून आणि ओल्या नारळापासून छान अशी मिठाई, खूप मस्त छान. आणि याला नाव काय द्यायचं, तुम्हाला यूट्यूबवरती ही रेसिपी खरंच सापडणार नाही. खूप छान आणि मस्त अशी रेसिपी आहे. ओल्या नारळापासून बालुशाहीसारखं दिसतंय म्हणून बालुशाही म्हणूयात, पण ओल्या नारळापासून तयार होणारा हा स्वीट पदार्थ यूट्यूबवर कोणाच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. असं छान आणि खुसखुशीत ही मिठाई. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अजिबात वेळ न घालवता. इतकी सुंदर दिसती, खायलाही तितकीच छान आणि खूप साऱ्या लेयर्स त्याच्या पण पडलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप खुसखुशीत होते, बनवायलाही खूप सोपी. या ठिकाणी 1 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी 1 कप मैदा घेतला आहे, त्यामध्ये ओला नारळाचं चव घेतलेला आहे 1 वाटी छोटी आणि चवीप्रमाणे मीठ आणि साजूक तूप घेतलेलं आहे 2 चमचे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि बेल आयकॉन जर प्रेस केला ना, माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि अशा छान छान रेसिपींचा आस्वाद घ्या. या ठिकाणी तूप घालून झाल्यानंतर छान व्यवस्थित आपण पिठाला आहे ना पूर्ण त्याचं तुपाचं बाइंडिंग येईपर्यंत व्यवस्थित तसं पूर्ण चोळून घ्यायचं आहे पीठ. आणि तूप जे आहे ना पूर्ण पिठाला असं लागलं गेलं पाहिजे, त्यासाठी हे हातावरती छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने एकदम व्यवस्थित मैदा आणि जो आपण ओला नारळाचा चव यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही ओला नारळ जर वापरायचं नसेल तर त्याऐवजी जी आपली खोबऱ्याची वाटी असते त्याचा पाठीमागचा जो काळा भाग आहे तो काढून टाकायचा आणि मग ती वाटी किसून घ्यायची. या ठिकाणी सर्वात शेवटी मी बेकिंग पावडर यूज केलेली आहे. बेकिंग पावडर ही 1 चमच्याला म्हणजे अर्धा टेबलस्पून या ठिकाणी यूज करायची आहे. खूप जास्त प्रमाणात यूज करायची नाही. सर्व व्यवस्थित तेल तूप वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून छान मस्त मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि गोळा तयार झाल्यानंतर एक 5-1 मिनटं व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे साईडला ठेवून घ्यायचा आहे. गोळा छान आपण पिठाचा उंडा जो आहे तो बनवून घेतलेला आहे. 5-1 मिनटं झालेले आहे. आता 5-1 मिनटानंतर मस्त पाटावर घेऊन छान मळून घ्यायचा 1-2 मिनटं आणि व्यवस्थित त्याला कोणतेही क्रॅक राहत नाही, एकदम मऊसूत असा उंडा जो आहे पिठाचा तो तयार होतो. या ठिकाणी एकसारखं त्याचं पसरवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मी एकसारखी त्याची लेअर तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपण एकसारखे त्याचे छोटे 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 उंडे तयार करून घेऊया.
म्हणजे काय होईल, आपण जे बालुशाहीच्या आकारात जी मिठाई बनवतो ती एकसारखी होईल, खूप जास्त लहान मोठी होणार नाही आणि एकसारखी यासाठी की दिसायला सुंदर दिसते म्हणून. या ठिकाणी एकसारखे जे आहे गोळे तयार करून कापून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता त्यातलाच एक पोर्शन घेऊन पीठ न लावता एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं पातळ या ठिकाणी लाटून घ्यायचं आहे. यामध्ये ओला नारळाचा वापर केला आहे, त्यामुळे नारळाची चवही खूप मस्त लागते. आणि नारळी पौर्णिमा आणि तुम्ही रक्षाबंधनसाठी आणि गणपतीसाठी सुद्धा मिठाई म्हणून, प्रसाद म्हणून, नैवेद्यासाठी, गौरी गणपती येत आहे त्यासाठी तुम्ही ही मिठाई बनवू शकता. या ठिकाणी तुम्ही लेअर बघू शकता, खूप पातळ या ठिकाणी ठेवली, मी हातावरती घेऊन दाखवली, खूप पातळ केली. आणि आता जो आपला फिरकीचा चमचा असतो त्याने आपण आतमध्ये कट करून घेऊया. साईडच्या कडेला अजिबात कट करायचं नाहीये, फक्त मध्ये कट करणार आहोत. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूच्या कडेला मी अजिबात कट केलेला नाहीये, फक्त मध्ये कट केलेला आहे. साईडला अजिबात कट करायचा नाही, तो जॉईंट आपल्याला तसाच ठेवायचा आहे. या ठिकाणी आता हळूहळू हे उचलण्यासाठी थोडंसं अवघड आहे, पण पातळ असतं त्यामुळे हळूहळू एखादी लेअर तुटली ना ती पटकन अशी उचलून घ्यायची आणि त्याला वरती परत चिपकवून द्यायची, काही होत नाही. या ठिकाणी बघू शकता हळूहळू जो आहे त्याला पीळ पाडून घ्यायचा आहे आणि थोडंसं असं त्याला पीळ पाडल्यानंतर राऊंड शेपमध्ये हलक्या हाताने एक बाजू खालून आणि एक बाजू वरतून आपण असा राऊंड करून हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं. म्हणजे काय होतं, ते चिपकलं जातं आणि सुटसुटीतही राहतं. त्याचे लेयर्स बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेले आहे. आणि याचप्रमाणे आपण सर्व बालुशाही जी आहे ओल्या नारळाची बालुशाही या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आता बालुशाही म्हटलं तर गोड पदार्थ येतो, त्यामुळे 1 कप या ठिकाणी मी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 कप पाणी घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित साखर जे आहे आपण गुलाबजामचा पाक बनवतो एकदम सेम त्या पद्धतीचा पाक थोडासा चिकट होईपर्यंत, एक तारी अजिबात करायचा नाही, तार तुटायला नको. आपल्याला पाक जो आहे तार तुटेपर्यंत इतका घट्ट करायचा नाही आहे, थोडासा जो गुलाबजामचा पाक असतो सेम त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पाक तयार करायचा आहे. यामध्ये मी थोडासा ऑरेंज केशरी फूड कलर टाकलेला आहे, खूप छान दिसतो. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चिकट व्हायला लागला पाक, हाताला चिकट लागायला लागला की समजायचा आपला पाक हा रेडी आहे.
पाक पण बनवून तयार झाला आणि इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान व्यवस्थित पूर्ण हाय फ्लेमवरती गरम झालं की गॅसचा फ्लेम एकदम लो करायचा आणि सर्व जे बनवलेली आपण बालुशाही आहे ती त्यामध्ये टाकून घ्यायची. टाकून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम अजिबात वाढवायचा नाही. कमीत कमी 12 ते 13 मिनिटे याला लागतात तळण्यासाठी. तुम्ही बघू शकता मी 13 ते 14 मिनिटे एकदम कमी गॅसवर एकदम लो फ्लेमवर कुरकुरीत होईपर्यंत आतपर्यंत ज्या आहे ना लेयर्स ज्या आपण पाडलेल्या आहेत त्या आतपर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अजिबात गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर ते वरतून लगेच काळसर पडतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे कमी गॅसवरती ही जी प्रोसेस आहे ती करायची आहे. तुम्ही जर व्यवस्थित वेळ देऊन प्रोसेस केली नाही, नंतर मग कमेंटमध्ये म्हणता पदार्थ चुकला असं झालं, पण त्या पदार्थासाठी तितका वेळ दिला तर पदार्थ कोणताही छान होतो. या ठिकाणी
तुम्ही बघू शकता गरमागरम पाकामध्ये आपण गरमागरम जो स्वीट आयटम बनवलेला आहे तो त्यामध्ये टाकून घेतला. म्हणजे काय होईल, त्यातलं जे साखरेचं पाणी आहे, साखरेचा पाक आहे तो पूर्ण त्यामध्ये मुरला जाईल. कमीत कमी एक 5 मिनिटे छान साखरेच्या पाकामध्ये आपण याला ठेवूया. 5 ते 6 मिनिटानंतर काय करायचं, पाक पूर्ण त्यामध्ये मुरलेला वाटतोय तर 5 ते 6 मिनिटात गरम पाकामध्ये जर टाकलं तर 5 ते 6 मिनिटं सफिशियंट आहे. या ठिकाणी 5 ते 6 मिनिटानंतर छान चाळणीमध्ये सर्व बालुशाही जी आहे ती अशी काढून घ्यायची आणि पातेल्यावरती ती चाळण ठेवायची. कमीत कमी 10 ते 15 मिनिटे किंवा 10 मिनिटे ठेवली तरी त्यातला सर्व पाक जो आहे तो खाली निघून येईल आणि खुसखुशीत अशी आपली जी बालुशाही आहे ती तयार होईल. वरतून तयार झालेल्या बालुशाहीवरती आता मी सर्व चाळणीमध्ये काढून घेतलं आहे आणि त्यानंतर ते पातेल्यावरती ठेवून त्यातलं पूर्ण पाक खाली मी होईपर्यंत निथळून देईल आणि मग त्यानंतर डिशमध्ये ठेवून घेईल. या ठिकाणी बघू शकता सर्व चाळणीमध्ये काढून घेतले आणि डिशमध्ये देखील मी ठेवून घेतलं आणि वरतून छान पिस्ता आणि जो सिल्वर पेपर असतो स्वीटसाठी लावण्यासाठी तो लावला तर अप्रतिम आपली जी रेसिपी आहे, पदार्थ आहे तो खूप सुंदर दिसतो आणि खायलाही खूप छान लागतो. वरतून छान पिस्त्याचे काप आणि केशर टाकून मस्त एन्जॉय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. वा.